प्रभू श्रीरामनवमी आणि राष्ट्रीय संत कैकाडी महाराज जयंती निमित्तानं कोल्हार भगवतीपूर येथील सकल हिंदू समाज आणि श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं येथील भगवती माता मंदिर प्रांगणात सुरू असलेल्या रामायणाचार्य हरिभक्तपरायण संदीप महाराज चेचरे यांच्या सुश्राव्य वाणीतून सुरू असलेल्या संगीतमय रामकथा आणि सत्संग सोहळ्यात रामकथेवर आधारित सादर होत असलेल्या जिवंत प्रसंगांनी रामकथेमध्ये रंग भरला असून रामकथा श्रवण करण्यासाठी उपस्थित असलेले भाविक यामुळे मंत्रमुग्ध होत आहेत. दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू झालेल्या रामकथेत प्रथम पुष्पात ग्रंथ महात्म्य शिवपार्वती विवाह, दुसऱ्या पुष्पात श्रीराम जन्म, तिसऱ्या पुष्पात श्रीराम सीता विवाह, चौथ्या पुष्पात केवट कथा सांगण्यात आली. सुश्राव्य संगीताची पार्श्वभूमी आणि कथेनुसार सादर करण्यात आलेले जिवंत प्रसंग या सर्वांमुळे रामकथेला उपस्थित असलेले भाविक कथा ऐकून मंत्रमुग्ध होत आहेत. जिवंत प्रसंग सादर करणाऱ्या कलाकारांचे रंगभूषा, वेशभूषा लक्ष्मण महाराज करीत असून वादक शिवनाथ महाराज पवार, माऊली महाराज झुराळे, गायनाचार्य रविराज चेचरे, कुबेर महाराज जगधणे यांची साथ संगीतामुळे वातावरण भक्तिमय आणि मंगलमय होत आहे. शनिवारी दुपारी चार ते सहा या वेळेत हरिभक्तपरायण इंदुरीकर महाराजांची कीर्तन सेवा संपन्न झाली. या संगीतमय तुळसी रामायण कथेची सांगता बुधवार दिनांक सतरा रोजी संदीप महाराज चेचरे यांच्या काल्याच्या कीर्तनानं आणि महाप्रसादानं होणार आहे. बुधवारी सायंकाळी सहा वाजता भगवती उद्योग समूहासमोर मिरवणूक होणार आहे. या संगीतमय रामकथेचा भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन कोल्हार भगवतीपूर येथील सकल हिंदू समाज आणि श्रीराम जन्मोत्सव समिती यांच्या वतीनं करण्यात आले आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.